4 दिवसाच्या गॅपनंतर पुन्हा एकदा राज्यनाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर नाटक सादर झालं. मंगळवारी सायंकाळी Kolhapur आतील रूद्रांश अॅकॅडमीनं द फिलिंग पॅराडॉक्स हे नाटक सादर केलं. नाटकाचा आशय आणि सादरीकरण ठीकठाक म्हणता येईल. डॉक्टर सोमनाथ सोनवळकर यांच्या नाट्यसंहितांचा मुख्य गाभा म्हणजे आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घडामोडींवर नवा दृष्टिकोन देणं. त्यांच्या लेखणीतून सतत काहीतरी वेगळं पाहायला मिळतं. मनोरंजनासोबत समाज मनाला प्रश्न विचारणारे विषय त्यांच्या नाटकांमधून येतात. अशाच एका वेगळ्या विषयाचा शोध म्हणजे द फिलिंग पॅराडॉक्स हे नाटक. रूद्रांश अॅकॅडमीनं मंगळवारी सायंकाळी राज्यनाट्य स्पर्धेत हे नाटक सादर केलं. दिग्दर्शक डॉक्टर प्रमोद कसबे यांनी गंभीर विषयाला आणि आशयाला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा चांगला प्रयत्न केला. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अतिवापरामुळं बुद्धिमत्तेचं होत असलेलं क्षीण रूप आणि भविष्यात रोबोट्समध्ये मानवी भावनांचा उदय झाल्यास निर्माण होणारी भेसूर परिस्थिती हा या नाटकाचा विषय होता. 2034 सालातील हे कथानक केवळ मनोरंजनापुरतं मर्यादित नाही, तर एक सामाजिक चेतावणी आहे. विषय जरी महत्त्वाचा असला तरी सादरीकरणात काही त्रुटी जाणवल्या, त्यामुळे हा प्रयोग थोडासा रटाळ झाला. सादरीकरणात आलेला एकसुरीपणा आणि दृश्य रचनेतील अपूर्णता यांनी हे नाटक कंटाळवाणं झालं. डॉक्टर प्रमोद कसबे आणि डॉक्टर अपूर्वा पाटील यांनी आपल्या भूमिकांना न्याय दिला. इतर कलाकारांनीही बरं काम केलं, पण कथानकाच्या गंभीरतेनुसार एकत्रित परिणाम साधता आला नाही. श्याम चव्हाण यांची प्रकाश योजना, ऋतुराज वारके आणि अथर्व जंगम यांचं पार्श्वसंगीत ठीक होतं. मात्र डॉक्टर प्रमोद कसबे यांच्या नेपथ्यातील मर्यादा दिसून आल्या. एकूणच द फिलिंग पॅराडॉक्स या नाटकाचा विषय अत्यंत महत्त्वाचा असला तरी नाटकाचं सादरीकरण तितकंसं प्रभावी झालं नाही.